नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा महान गायिकेचा जीवन आणि संगीत प्रवासाचा अम, जरा सविस्तर आढावा घेऊया, ज्यांच्या आवाजाने आणि साधनेने म्हणजे भारतीय शास्त्रीय संगीताला एका वेगळ्याच उंचीवर नेलं.
हम्म. अगदी, गंगूबाई हनगल.
हो, आपणा घराण्याच्या या अद्वितीय गायिकेच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे उलगडणार आहोत.
बरोबर. आपला उद्देश फक्त तो घटनाक्रम सांगणं नाहीये, तर गंगूबाईंच्या सुरुवातीच्या आयुष्यातले ते संघर्ष आणि संस्कार, त्यांच्या संगीत साधनेतली वैशिष्ट्य, त्यांना ते एवढे सन्मान मिळाले त्यामागची कारणं काय असतील आणि त्यांनी पुढच्या पिढ्यांसाठी जो वारसा ठेवलाय त्याचं महत्त्व समजून घेणं आहे.
हम्म. हो. हां.
हा फक्त एका कलाकाराचा प्रवास नाहीये खरं तर, तर एका पर्वाचा आरसा येतो.
नाहीये. खरे. आणि सुरुवातच किती म्हणजे नाट्यमय आणि प्रेरणादायी आहे. आपण एकोणीसशे चोवीस सालच्या बेळगाव काँग्रेस अधिवेशनाबद्दल बोलतोय.
हो, एकोणीसशे चोवीस.
अध्यक्षस्थानी महात्मा गांधी होते आणि समोर पंडित नेहरू, मौलाना आझाद, सरोजिनी नायडू, केवढी मोठी मंडळी.
काय काळ असेल तो.
हो, अशा वातावरणात अवघ्या अकरा वर्षांच्या गंगूबाईंनी स्वागतगीत गायलं. हा त्यांचा पहिला जाहीर कलाविष्कार होता.
हो.
इथूनच त्यांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. इतक्या लहान वयात एवढ्या मोठ्या नेत्यांसमोर गाणं हे फक्त धाडस नाही, तर त्यांच्यातली ती उपजत प्रतिभा बरोबर, आणि आत्मविश्वास याची पण साक्ष आहे.
प्रतिभा.
पण याची पायाभरणी, म्हणजे या जाहीर कलाविष्काराची, ती खूप आधी घरातच झाली होती.
अच्छा.
त्यांच्या आई अंबाबाई, त्या स्वतः कर्नाटक संगीताच्या उत्तम जाणकार होत्या. गंगूबाईंनी वयाच्या दहाव्या वर्षापासून त्यांच्याकडूनच संगीताचे प्राथमिक धडे घेतले होते.
म्हणजे संगीताचं बाळकडू अगदी घरातूनच मिळालं.
बरोबर.
पण गंगूबाईंची ओळख तर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातली आहे, एक दिग्गज म्हणून.
बरोबर. बरोबर.
मग कर्नाटक संगीतातून हिंदुस्थानी संगीताकडे हा प्रवास कसा झाला?
बरोबर.
त्या काळात हे सहज शक्य होतं का?
हां, एक महत्वाचा मुद्दा आहे. गंगूबाईंचा जन्म धारवाडचा.
हं.
हा प्रदेश कसा कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्या सीमेवरचा, त्यामुळे इथे दोन्ही संगीत परंपरांचा प्रभाव जाणवतो.
दोन्ही संस्कृतींचा संगम.
अगदी.
आईकडून कर्नाटक संगीताचं प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी धारवाडमध्येच प्रतापलाल आणि श्यामलाल यांच्याकडे कथ्थक नृत्याचं पण शिक्षण घेतलं काही काळ.
अरे वा, कथ्थक नृत्य.
हो, अल्पकालीन. पण हिंदुस्थानी संगीताची ओढ त्यांना कृष्णाचार्य हुळगूर यांच्याकडे घेऊन गेली. त्यांच्याकडे त्यांनी हिंदुस्थानी गायकीचे सुरुवातीचे धडे घेतले.
कथ्थक नृत्य ही जरा अनपेक्षित बाब आहे माझ्यासाठी. पण मग किराणा घराण्याची तालीम कधी आणि कशी सुरू झाली? कारण त्यांची खरी ओळख तर किराणा घराण्याच्या गायकीशी जोडलेली आहे. बरोबर. त्यांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा आला एकोणीसशे अडुतीसमध्ये.
एकोणीसशे अडोतीस.
हो, तेव्हा त्यांनी किराणा घराण्याचे महान गायक सवाई गंधर्व, म्हणजे रामचंद्र गणेश कुंदगोळकर
सवाई गंधर्व.
हं, यांचं शिष्यत्व पत्करलं. ही तालीम अत्यंत खडतर आणि दीर्घकाळ चालणारी होती. सवाई गंधर्व खूप शिस्तीचे आणि परंपरेचे भोक्ते होते.
हम्म.
त्यांची शिकवण म्हणजे फक्त गाणं शिकणं नव्हतं, ती एक साधना होती, एक जीवन पद्धती होती ती.
आणि याच गुरूंकडे पंडित भीमसेन जोशी आणि फिरोज दस्तूर हे पण शिकत होते, बरोबर?
अगदी. त्या वातावरणाबद्दल थोडं सांगाल? म्हणजे एकाच गुरुच्या छायेत इतके दिग्गज एकत्र शिकणं, याचा त्यांच्या गायकीवर काय परिणाम झाला असेल?
नक्कीच. विचार करा, किती समृद्ध आणि प्रेरणादायी वातावरण असेल ते. भीमसेन जोशी, फिरोज दस्तूर आणि गंगूबाई हे गुरुबंधू भगिनी होते.
हो.
एकमेकांच्या साथीने केलेला रियाज, गुरूंनी दिलेले बारकावे, एकमेकांकडून नकळतपणे घेतलेल्या प्रेरणा, या सगळ्याचा परिणाम त्यांच्या वैयक्तिक गायकीवर नक्कीच झाला असणार.
किराणा घराण्याची खासियत म्हणजे काय, तर स्वरांची अचूकता, आलापीचा विस्तार आणि ती भावनिक खोली.
हो, तो भाव.
सवाई गंधर्वांच्या तालमीत याच गोष्टींवर भर दिला गेला, जो गंगूबाईंच्या गायकीचा आधारस्तंभ बनला.
ही फक्त तांत्रिक तालीम नव्हती, तर सुरांशी एकरूप होण्याची प्रक्रिया होती ती.
म्हणजे ही गुरुशिष्य परंपरा आणि ते सहगायन किती महत्वाचं ठरलं हे दिसतं यातून.
याच काळात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही महत्वाचा बदल झाला. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं.
हो.
संगीत साधनेबरोबर कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळणं हे त्या काळात महिलांसाठी किती आव्हानात्मक असेल.
अत्यंत आव्हानात्मक. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विवाह हुबळी येथील वकील आणि व्यावसायिक असलेल्या गुरुराज कौलगी यांच्याशी झाला. गुरुराजजी हे साठीच्या घरात होते आणि त्यांच्या पहिल्या पत्नीचं नुकतंच निधन झालं होतं.
अच्छा.
पण महत्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः मितभाषी आणि संगीताचे उत्तम जाणकार आणि रसिक होते.
हे महत्वाचं.
अगदी. त्यांनी गंगूबाईंच्या संगीत साधनेला नेहमीच प्रोत्साहन दिलं. त्यांच्या मैफिलींना ते स्वतः हजर असायचे. लग्नानंतर त्या हुबळीत स्थायिक झाल्या.
पतीचा पाठिंबा असणं हे नक्कीच मोलाचं ठरलं असणार. त्यांना तीन अपत्य होती, कृष्णा, बाबूराव आणि नाना. कृष्णा हंगल यांनी पुढे आईचा वारसा चालवला, गायिका म्हणून नाव कमावलं.
हो.
पण तरीही मातृत्व आणि संगीत साधना यांचा समतोल साधणं सोपं नसावं.
अजिबात नाही. एका बाजूला सवाई गंधर्वांसारख्या कडक गुरुची तालीम, दुसरीकडे वाढतं कुटुंब आणि घरची जबाबदारी.
हां.
गंगूबाईंनी हे सगळं पेललं. यात त्यांच्या आईचा आणि पतीचा मोठा आधार होता नक्कीच, पण ही तारेवरची कसरत होती. संगीतावरची त्यांची निष्ठा इतकी प्रबळ होती की त्यांनी यातून मार्ग काढला आणि आपली साधना अविरत सुरू ठेवली. हे त्यांच्या दृढनिश्चयाचं प्रतीक आहे.
खरं आहे. आता त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीकडे वळूया. बेळगावमधला तो पहिला जाहीर कार्यक्रम आपण पाहिला.
हां.
पण त्यानंतर विशेषतः धालीमद्रित्रांच्या जगात त्यांचा प्रवेश कसा झाला? मला आठवतंय, सुरुवातीला त्या वेगळ्या नावाने गायच्या.
हो, हा त्यांच्या कारकिर्दीतला एक विलक्षण आणि विचार करायला लावणारा टप्पा आहे. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे पस्तीस या काळात, म्हणजे वयाच्या विशीत असताना, रामोफोन कंपनीने त्यांच्या सुमारे साठ ध्वनिमुद्रिका काढल्या.
साठ?
हो, पण त्या गंगूबाई हंगल या नावाने नव्हत्या, तर गांधारी या टोपण नावाने होत्या.
गांधारी हे नाव निवडण्यामागे काही विशेष कारण होतं का? आणि या ध्वनिमुद्रिकांमुळे त्यांना कशा प्रकारची ओळख मिळाली? हे टोपण नाव वापरणं त्या काळातल्या सामाजिक परिस्थितीबद्दल काय सांगतं?
त्यामागचं नेमकं कारण जरी स्पष्ट नसलं तरी असा अंदाज बांधता येतो की एकोणीसशे तीसच्या दशकात प्रतिष्ठित घराण्यातल्या महिलांनी असं जाहीरपणे गाणं किंवा ध्वनिमुद्रिकांसाठी आवाज देणं हे अजूनही म्हणजे पूर्णपणे समाजाला मान्य नव्हतं.
हम्म सामाजिक बंधनं.
हो, कदाचित ती सामाजिक बंधनं किंवा कुटुंबाची प्रतिष्ठा जपण्यासाठी हे टोपणनाव वापरलं गेलं असावं. या ध्वनिमुद्रिकांमध्ये रागसंगीतातल्या काही चीजा होत्या, पण विशेष म्हणजे त्यात मराठी भावगीतांचाही समावेश होता.
अच्छा, भावगीतं पण.
हो, मामाई वरेरकरांनी लिहिलेली बाळाचा चाळा आणि आईचा छकुला ही गाणी तर प्रचंड गाजली.
अरे हो, ही गाणी तर ऐकली आहेत. अम, ती गांधारी नावानी होती म्हणजे.
अगदी, ती गंगूबाईंनी गायली होती गांधारी नावाने.
म्हणजे एका बाजूला किराणा घराण्याची शुद्ध शास्त्रीय तालीम आणि दुसरीकडे भावगीतांच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोचणं, हा दुहेरी प्रवास कसा साधला त्यांनी?
हं.
या लोकप्रियतेचा त्यांच्या शास्त्रीय संगीत साधनेवर काही परिणाम झाला का?
हाच त्यांच्या प्रवासातला अनोखा संगम आहे. गांधारी नावाने मिळालेली लोकप्रियता खूप मोठी होती. त्यांची गाणी महाराष्ट्र अक्षरशः घरोघरी पोहोचली.
हो ना.
या ध्वनिमुद्रिकांमुळे त्यांचा आवाज लोकांना परिचित झाला. पण त्याचवेळी सवाई गंधर्वांची त्यांची तालीम सुरूच होती.
म्हणजे दोन्ही आघाड्यांवर काम सुरू होतं.
बरोबर. हळूहळू त्यांनी गांधारी हे नाव मागे टाकून गंगूबाई हंगल म्हणूनच मैफिली करायला सुरुवात केली. कदाचित सुरुवातीच्या या लोकप्रियतेमुळे त्यांना पुढे शास्त्रीय संगीताच्या मैफिलींसाठी एक श्रोतृवर्ग तयार मिळाला असेल.
हो, हे शक्य आहे.
पण त्यांनी कधी शास्त्रीय संगीताच्या मूल्यांची तडजोड केली नाही. त्यांची ओळख अखेरीस एक गंभीर आणि उच्च दर्जाच्या शास्त्रीय गायिका म्हणूनच प्रस्थापित झाली.
आणि ही ओळख फक्त भारतातच नाही तर परदेशातही पोहोचली. त्यांनी अनेक देशांमध्ये यशस्वी मैफिली केल्या.
हो.
पण त्यांचं एक महत्वाचं काम म्हणजे शास्त्रीय संगीताचा प्रसार, विशेषतः तरुण पिढीमध्ये.
अगदी बरोबर. मैफिली गाजवण्यासोबतच त्यांनी एक व्रत घेतलं होतं, शास्त्रीय संगीत अधिकाधिक लोकांपर्यंत, विशेषतः तरुणांपर्यंत पोचावं.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. यासाठी त्यांनी देशभरातल्या सुमारे दोनशे शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाऊन शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम केले, व्याख्यानं दिली. संगीत हे केवळ मनोरंजन नाही, तर ती एक संस्कृती आहे, एक विचार आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं.
हं.
तरुण पिढीला या वारशाची ओळख व्हावी यासाठी त्या खूप आग्रही होत्या.
इतकं मोठं कार्य आणि संगीतातलं ते अत्युच्च स्थान यामुळे त्यांना अनेक मानसन्मान मिळाले असणार. पद्मभूषण, पद्मविभूषण हे तर सर्वोच्च नागरी सन्मान आहेत.
हो.
या पुरस्कारांव्यतिरिक्त आणखी कोणकोणते महत्वाचे सन्मान त्यांना मिळाले?
त्यांना मिळालेल्या पुरस्कारांची यादी खूप मोठी आहे. म्हणजे पन्नासहून अधिक पुरस्कार त्यांना मिळाले. हां, हो.
पन्नास?
भारत सरकारकडून पद्मभूषण एकोणीसशे एकाहत्तर आणि पद्मविभूषण दोन हजार दोन हे सर्वोच्च सन्मान तर मिळालेच. त्यासोबत संगीत नाटक अकादमीचा मानाचा पुरस्कार एकोणीसशे त्र्याहत्तर, मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार, कर्नाटक सरकारचा संगीत नृत्य अकादमी पुरस्कार असे अनेक प्रतिष्ठित पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत.
हम्म.
आणि विशेष म्हणजे त्यांना चार वेगवेगळ्या विद्यापीठांकडून मानद डॉक्टरेट पदव्या मिळाल्या.
चार मानद डॉक्टरेट! आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की त्यांचं औपचारिक शिक्षण फक्त पाचवी इयत्तेपर्यंतच झालं होतं.
बरोबर.
यातून काय सिद्ध होतं?
यातून हेच सिद्ध होतं की खरं ज्ञान आणि अधिकार हे केवळ औपचारिक पदव्यांवर अवलंबून नसतात. गंगूबाईंच्या संगीतातलं ज्ञान, त्यांची साधना आणि त्यांचा अनुभव इतका प्रचंड होता की अनेक विद्यापीठांनी त्यांना डॉक्टरेट देऊन गौरवलं.
अगदी.
इतकंच नाही तर त्या धारवाडच्या कर्नाटक विद्यापीठाच्या सिनेट सदस्य म्हणूनही कार्यरत होत्या आणि संगीताच्या मानद प्राध्यापिका म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यांचं जीवन हे अनुभवातून मिळणाऱ्या ज्ञानाचं आणि कलेप्रती असलेल्या निष्ठेचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
हे खरंच खूप प्रेरणादायी आहे. त्यांच्या कारकिर्दीला इतके पुरस्कार आणि सन्मान मिळाले, पण त्या फक्त स्वतःच्या यशापुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत. त्यांनी संगीताचा वारसा पुढे नेण्यासाठीही मोठं काम केलं, नाही का?
हो, नक्कीच.
त्यांच्या उत्तरार्धातल्या कार्याबद्दल थोडं बोलूया.
हो, हे त्यांच्या कार्याचं एक अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. केवळ गाणं आणि शिकवणं यापलीकडे जाऊन संगीताचा वारसा पुढच्या पिढ्यांसाठी जतन व्हावा आणि वाढावा यासाठी त्यांनी संस्थात्मक पातळीवर खूप भरीव काम केलं.
हं.
एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांच्या कुटुंबियांनी पुढाकार घेऊन हंगाल म्युझिक फाउंडेशनची स्थापना केली.
अच्छा, फाउंडेशन.
हो, संगीताचे कार्यक्रम आयोजित करणं, शिष्यवृत्ती देणं, जुन्या ध्वनिमुद्रिका जतन करणं अशी अनेक उद्दिष्टे या फाउंडेशनची आहेत.
आणि त्यांचं हुबळीतलं गंगालहरी हे घर आता संग्रहालय बनलंय, ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे.
हो.
या संग्रहालयाचं वैशिष्ट्य काय आहे?
हो, त्यांचं गंगालहरी हे निवासस्थान आता एका सुंदर संग्रहालयात रूपांतरित झालं आहे.
या कामात त्यांचे नातू मनोज हंगल यांनी खूप परिश्रम घेतले आहेत.
हां, या संग्रहालयात फक्त गंगूबाईंच्या वस्तू किंवा आठवणी नाहीत, तर भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांमधली सुमारे एकशे वीस प्रकारची शास्त्रीय आणि लोकवाद्य जतन करून ठेवली आहेत.
एकशे वीस प्रकारची वाद्य?
हो, हा एक प्रकारे भारतीय वाद्यसंगीताचा खजिनाच आहे.
येणाऱ्या पिढ्यांना आपल्या वाद्यपरंपरेची ओळख व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे.
म्हणजे फक्त गायनच नाही, तर वाद्यसंगीताचा वारसा जपण्याचाही प्रयत्न. ही खरंच खूप दूरदृष्टीची गोष्ट आहे.
अगदी.
आणि यासोबतच त्यांनी गुरुकुलही सुरू केलं.
अगदी. हुबळी शहरालगत पाच एकर जागेत त्यांनी एका अद्ययावत संगीत गुरुकुलाची स्थापना केली.
वा!
इथे पारंपरिक पद्धतीने गुरु-शिष्य परंपरेनुसार संगीताचं शिक्षण दिलं जातं. ज्या पद्धतीने त्या स्वतः सवाई गंधर्वांकडे राहून शिकल्या, तशीच संधी पुढच्या पिढीतल्या कलाकारांना मिळावी हा त्यामागचा विचार होता. म्हणजे बघा, एका शिष्या म्हणून सुरू झालेला प्रवास एका गुरुकुलाच्या संस्थापिकेपर्यंत पोचला, हे त्यांच्या संगीत समर्पणाचं आणि दूरदृष्टीचं प्रतीक आहे.
खरंय. घरात आईकडून मिळालेले धडे, सवाई गंधर्वांकडून घेतलेली ती कठोर तालीम, गांधारी नावाने मिळवलेली लोकप्रियता, जगभरातल्या मैफिली, अगणित पुरस्कार आणि शेवटी फाउंडेशन, संग्रहालय आणि गुरुकुल. काय अविस्मरणीय प्रवास आहे हा. एकवीस जुलै दोन हजार नऊ रोजी त्यांचं निधन झालं, पण त्यांनी मागे ठेवलेला हा वारसा चिरंतन आहे.
निसंशयपणे. गंगूबाई हंगल यांचं जीवन म्हणजे संगीतासाठी वाहिलेलं एक तपस्वी पर्व होतं. सुरुवातीच्या काळात सामाजिक आणि कौटुंबिक आव्हानं होती, आवाजाचा पण एक वेगळाच प्रश्न काही काळ होता असं म्हणतात.
हो, ऐकलंय मी पण.
पण त्यावर मात करत त्यांनी किराणा घराण्याची गायकी फक्त आत्मसात केली नाही, तर त्यात स्वतःचा स्वतंत्र ठसा उमटवला. त्यांना मिळालेली लोकप्रियता आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सन्मान हे त्यांच्या साधनेचं फळ होतं.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हा वारसा केवळ स्वतःपुरता मर्यादित न ठेवता संस्थांच्या माध्यमातून पुढच्या पिढ्यांसाठी खुला केला.
तर अम, या सविस्तर चर्चेतून आपण कोणता महत्वाचा निष्कर्ष काढू शकतो? माझ्या मते एका तरुण होतकरू गायिकेपासून ते भारतीय शास्त्रीय संगीतातल्या एका आदरणीय आधारस्तंभ आणि संस्था निर्मात्यापर्यंतचा त्यांचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
आहेच.
त्यांच्या यशात किराणा घराण्याची ती कठोर तालीम आणि सुरुवातीच्या ध्वनिमुद्रिकांमुळे मिळालेली ती व्यापक लोकप्रियता यांचा जो अनोखा संगम झाला, तो त्यांच्या प्रवासाला एक वेगळं परिमाण देतो.
हम्म.
त्यांनी दोन्हीचा समतोल साधला आणि स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली.
अगदी बरोबर. आणि त्यांचं आयुष्य आपल्याला एका कलाकाराची सामाजिक आणि राष्ट्रीय जबाबदारी यावरही विचार करायला लावतं.
हो ना?
विचार करा, अगदी लहान वयात देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय नेत्यांसमोर त्या गायल्या. यातून नकळतपणे कलेचा आणि राष्ट्रीय अस्मितेचा संबंध जोडला गेला.
हम्म.
आणि आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांनी संगीत गुरुकुल आणि वाद्यांचं संग्रहालय उभारून सांस्कृतिक वारसा जपण्याची आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याची जबाबदारी पेलली.
खरं आहे, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे. एका कलाकाराचा प्रवास हा फक्त वैयक्तिक साधनेपुरता किंवा यशापुरता मर्यादित नसतो, तर तो समाजाशी, संस्कृतीशी, राष्ट्राशी आणि भविष्यातल्या पिढ्यांशी कसा जोडलेला असतो, याचं गंगूबाई हंगाल यांचं जीवन एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
नक्कीच.
त्यांनी केवळ सूर जपले नाहीत, तर संगीत संस्कृती जपली. श्रोत्यांनीही यावर नक्की विचार करावा की कला, राष्ट्रीय ओळख आणि सांस्कृतिक वारसा जपण्याची जबाबदारी यांच्यातल्या नात्याबद्दल गंगूबाईंचं जीवन आपल्याला काय शिकवून जातं. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
विनम्र अभिवादन.